महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे.
आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे.
आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आता उद्याही पैसे जमा होतील. अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील. एकही माझी बहीण वंचित राहणार नाही. त्यामुळे अवघ्या अडीच वर्षामध्ये एवढी विकासाची कामं झाली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या. लाडक्या बहीण योजना, इथं लाडक्या बहिणी का आहेत की नाही आपल्या? आणि त्यांना मी सांगू इच्छितो की विरोधक काही खोटे अफवा प्रचार करताय, लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत महायुतीने, त्या योजना बंद होणार नाहीत. आणि जे आम्ही बोललोय ती प्रत्येक गोष्ट आम्ही करणार, कारण जाहीरनामा आपला वचननामा जो आहे आपण पाच वर्षाचा वचननामा देतो आणि त्यामध्ये टप्प्याटप्प्याने आपण पुढे जातो. आणि म्हणून आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आपलं सरकार नाही. आणि तीच टीम आहे, तेच डबल इंजिन आहे. आणि त्या टीममध्ये मी मुख्यमंत्री होतो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, तेव्हा सीएम होतो, आता डीसीएम आहे. तरी कॉमन मॅन आपला कॉमन आहे, म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे तो आपण केंद्रबिंदू मानलेला आहे. आता लोक म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन, पहिले म्हणायचे कॉमन मॅन, पण कॉमन मॅन जो आहे सर्वसामान्य माणसाचं सरकार हे आपलं आहे. आणि म्हणूनच आपण अनेक योजना आपण केल्या आणि त्या योजना पुढे नेतोय.